नमस्कार मित्रांनो, आता मी सध्या भोसरी गावात आहे. तिथं बैलगाड्या शर्यत भरणार आहे. हे बघा कशी जय्यत तयारी आणि प्रॅक्टिस पण चालू आहे, बघू शकता तुम्ही. यात्रा भरल्यासारखी यात्रा असते ही. हे बघा, जबरदस्त अशी गर्दी असते या बैलगाड्या शर्यतीमध्ये. याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. हे बघा प्रॅक्टिस कशी चालली आहे ती. दोन प्रकारच्या बैलगाड्याची शर्यत असते. ही टायमिंगवरची शर्यत आहे ही. ज्या दिवशी ही शर्यत होईल त्या दिवशीचा पण व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट करेन. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका.